So hey guys, welcome back to new blog. तर आम्ही आलो होतो बनियामध्ये. आम्ही घेतलं आहे, काय घेतलं, साबुदाणा घेतला आणि ना सेंट घेतला फॉगवाला. कोणता कलर आहे माहिती का? बघू हो.
गाडीला उडवशील बघ.
नाही, तुम्हाला दाखवते कलर. तुम्हाला खोटं वाटलं नाही तर आम्ही बोलतो बरोबर आहे की नाही हो?
हम्म.
एक सेकंड, एक. हा कलर आहे, हा कलर आहे. कसा आहे मग, तुम्हाला आवडला का नाही?
आता आवडो नाही तर ना आवडो, घेतला आपण आणि विचारायचं त्यांना.
हा, मग कलर भेटला.
म्हणजे लोक असे विचारतात, कमेंट करून सांगा कसं वाटलं आमचं.
नाही.
<laughs> काय XYZ जे असेल ते असं म्हणतात लोक.
हा. गाईज, मी नाक टोचले बघा, माझं माझंच टोचले फुकटमध्ये, माहिती का? या माझ्याकडे टोचायला.
ना.
हा नाक.
माणसांनी का लेडीजनी?
सगळ्यांनी या. तुम्हाला जे टोचायचं ते तेल टोचून फक्त रोकडा घेऊन या. इथं गणपतीचं मंदिर आहे, गणपतीचं पण आहे आणि ना राम लक्ष्मण सीताचं पण आहे. किती भारी बसतोय, इतकं भारी ना बसतोय. पहिले फक्त गणपतीचंच होतं, आता आहे ना तीन देव ॲड झाले त्याच्यात.
त्रिवेणी संगम झाला.
हा.
त्रिदेव.
गाईज, माझं नाक कसं दिसतंय कमेंट करा. वेगळीच दिसते ना मी? जाऊ द्या, दिसू द्या. माझा आम्ही शालीमारला जायलो होतो बरं का. इतका भारी गणपती बास कधी.
कोणता गणपती?
इतका भारी गणपती.
कोणता पण?
त्याचं नाव सांगू का? चिंतामणी होत. इतका भारी, इतका भारी.
कुठं बसेल होता तो? कुठं बसवणार होते?
शालीमारचं ते नाही का मध्ये जातो आपण, ते मलाच नाही माहिती कुठं.
शिवाजी पुतळा. मेन रोड आणि
शिवाजी पुतळा. हा, मेन रोड, मेन रोड.
ते खाली चांदीच्या गणपतीकडे जो रस्ता जातो तिथे.
तिथं बसवणार आहे, कुठं बसवणार आहे आम्हाला नाही माहिती.
तिथंच तिथंच.
आम्हाला हा का? आम्हाला फक्त अशी मिरवणूक काढली त्याची. इतका भारी गणपती गाईज बस, मला लय आवडला.
छोटा असता तर घरी घेऊन आले असते.
हा मग काय, कितीला पण असं घेऊन आली असती, पण आत्ता नाही, जेव्हा आणायची वेळ असती तेव्हा आणला असता, बरोबर आहे की नाही?
हम्म.
म्हणजे आम्ही किती वाजता गावात गेलो होतो? गावात म्हणजे शालीमारला किती वाजता हो गेलो होतो आम्ही?
5:30.
5:30ला गेलो. मग किती वाजता आलो? 8:30 ना? मग किती वाजता आलो?
7:30.
हां, 7:30ला आलो. 7:30ला आलो. तर गाईज, बाय बाय, भेटूया नंतरून पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.